या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
20 एकरावरील ऊस जळून खाक. सत्यशील शेरकर यांची घटनास्थळी भेट. हिवरेतर्फे नारायणगाव येथे इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे ऊसाला आग लागून साधारण 20 एकरावरील ऊस जळाला आहे. यामध्ये काही एकरांवरील पाईपलाईनचेही नुकसान झाले आहे. या दुर्घटनेची माहिती कळताच विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी शेतकी अधिकारी, कर्मचारी यांच्यासह जळीत प्लॉटला भेट देऊन ऊसाची पाहणी केली व तात्काळ पंचनामा करून जळीत झालेल्या ऊसाची लगेच यंत्रणेमार्फत तोडणी करून ऊस गाळपास कारखान्यावर पाठवण्यासंदर्भात सूचना केल्या. यावेळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान न होता तातडीने नुकसान भरपाई मिळावी यासाठी महावितरण विभागामार्फत पंचनामा करून नुकसान भरपाई प्रस्ताव शासन दरबारी पाठवण्यासंदर्भात कार्यवाही करण्याची विनंती शेरकर यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे केली.